मिठूला पप्पी द्या. लहान आहेत ती, लहान आहेत. बघ तुला काय म्हणतायत मिठू, काय म्हणतायत बघ. अयो, चावायचं नाही हा, चावायचं नाही. बघ बघ, चावायचं नाही. भांडणं नाही करायची त्याच्या संग, नाही करायची अशी भांडणं. असं हळू बोलायचं. किती छान बोलतो बरं मिठू, बापरे किती छान बोलतो. काय म्हणतोय ती बच्चू, काय म्हणतो तुला, काय म्हणतो? आपल्या इथं आलेत, जा इथून हाकलून हाकलून काढायचं त्यांना, नाही थांबून राहायचं इथं. वाव, चावायचं नाही बाळा, चावायचं नाही, चावायचं नाही. लहान आहेत ग पिक्चर, लहान आहेत ते, लहान आहेत, असं चावायचं नाही त्यांच्या संग. हं? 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 झालं खाऊ खाऊन? हं? हं?
चल चढते ना.
आता होते ते चिकटलोळ, चिकटलोळ होते आता शेवयानी.
एक बारीक कुठे झालं सर?
हे बारकाला वर चढता ये नाही बघ, तरी पण प्रयत्न करते.
खाली बस ना.
वर बसायचं त्या काडीवर. बघ कसं काडीवर बसायसाठी तगमग चालू आहे जीवाची. बापरे, चढलंच बघ, चढलंच. वरच बसायचंय, काही करायचंय पण वरच बसायचंय.
ह्यालाच पाणी दे.
आ? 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 आता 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 येते का वर बसायला? ओहो, प्रयत्न चालू आहे, प्रयत्न चालू आहे. सक्सेसफुल झालं, सक्सेसफुल. एवढा एवढा जीव नाही, किती जिद्द आहे. तो गेला तिथं, मी पण तिथंच जाणार. भावकी पेशा चालू आहे का काय? हा, तू वर गेलाय तर मी त्याला खाली ओढून का व्हायना वर जाणार.